काँग्रेस आणि राष्ट्रवादी लोकसभेचा संयुक्त प्रचार करणार आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर आणि नागपूर या महसुली मुख्यालयाच्या ठिकाणी या संयुक्त सभा होणार आहेत. राष्ट्रवादीचे जवळपास सर्व उमेदवार निश्चित झाले आहेत. काँग्रेससोबतच्या जागा अदलाबदलीबाबत चर्चा पुढील आठवड्यात होणार आहे. त्यामुळे अदलाबदलीचा निर्णय झाल्यानंतर राष्ट्रवादी आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करणार आहे. काल मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी झालेल्या बैठकीत हे काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले.
आमची बावीस जागा लढत असताना अजून काही जागेवर काँग्रेसबरोबर चर्चा सुरू आहे. पुढच्या आठवड्यामध्ये ती चर्चा संपेल आणि त्यानंतर उमेदवार जाहीर करण्यात येतील. आज जे बैठक झाली त्याच्यात प्रचार, संयुक्त प्रचाराबाबत चर्चा झालेली आहे आणि पुढच्या आठवड्यापासून संयुक्त प्रचार या महाराष्ट्रामध्ये सर्व जे सेंटर्स आहे, विशेषकर मुंबई, पुणा, नागपूर, औरंगाबाद, नाशिक या ठिकाणी संयुक्त सभा करून प्रचाराला सुरुवात होईल. अठ्ठावीस तारखेनंतर पुढच्या महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये यादी जाहीर.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या खुमासदार भाषणशैलीचा इंदापूरच्या सभेत पुन्हा एकदा अनुभव आला. मीडियाबाबत अजूनही आपल्या मनात धसका असल्याचं त्यांनी कबूल केलं. बोलण्याच्या ओघात आपल्या तोंडून काहीतरी निघतं आणि मग आपली वाट लागते अशा शब्दात त्यांनी मीडियाबाबतची भीती व्यक्त केली.